तर मित्रांनो, आज आपल्या शेतामध्ये आपली तूर जी आहे नवीन व्हरायटी लाल फुलावाली करिश्मा चौवेचाळीस selection variety U R B प्रक्रियायुक्त बघण्यासाठी अदलाबादून आलेले आहेत संदीपजी ताटे आणि त्यांचे मित्र. तर त्यांचं नाव एकदा विचारू. आपलं नाव सांगा एकदा.
नागारेड्डी.
नागारेड्डी. आपलं नाव?
माझं नाव पवन कंदुलवार.
हां, आणि आप आणि हे संदीपजी ताटे साहेब, नमस्कार. तर सर, आता ही जी व्हरायटी आहे, मागच्या वर्षी एक व्हरायटी आहे आपल्याकडे यू आर बी प्रक्रियायुक्त शिवनेरी पंचेचाळीस अर्ली आणि लेट. तर लेट आपण बंद केली आता. यावर्षी अर्ली व्हरायटी शिवनेरी पंचेचाळीस जी आता आपण पिवळ्या फुलाची पाहिली आणि ही लाल फुलावाली आपण यावर्षी सिलेक्शन केली. म्हणजे मागच्या वर्षी थोडंसं बी होतं तेवढं सिलेक्शन केलं आहे. तर एक एकरचा प्लॉट घेतला इथं. तर आता ही जी व्हरायटी आहे, तर आता याचे तीन प्लॉट आहेत आपल्याकडं, एक एक एकरचे, दोन एकरचे. तर आता ही जी व्हरायटी आहे अर्ली आहे एकदम, तर पाच दाण्याची शेंग आहे, तीन चार पाच, आणि अर्ली आहे एकदम लवकर. माल परिपक्व आता झालेला आहे, फक्त दहा दिवसामध्ये पूर्ण होणार आहे आणि आज शेवटची फवारणी पण केली याच्यावर. तर ही जी व्हरायटी आहे तर ही व्हरायटी दहा फुटावर घेतली, सोयाबीनच्या सात ओळी आतमध्ये सव्वा सहा फुटाच्या बलदेव सत्तेचाळीस सुपर आणि तूर करिश्मा चौवेचाळीस.
का करिश्मा.
तर ही व्हरायटी तुम्ही असा फांदी घेऊन पहा अशा हातामध्ये कशी वाटते,
हे एक नंबर छान दिसतंय पुरा, शेंगाच दिसतंय पुरा का- कालतून.
कसा वाटते माल?
आम्ही गेल्या वर्षी पाहिला ना, त्याच्यापेक्षा हे अजून व्हेरायटी चांगला दिसतंय, भरपूर शेंगा एकदम.
भरपूर चांगली आहे. आता आपल्याकडे दोन व्हरायटी राहतील यावर्षी, करिश्मा चौवेचाळीस.
आम्ही असे शेंगा खोटी नाही पाहिला, कोणत्या व्हेरायटीमध्ये नाही पाहिला.
आत्तापर्यंत झाला का माल पक्व कुठंतरी?
नाही नाही, पुरा पका पुरा आला. एक जगीत बी दोन तीन चार शेंगाच आहे.
आणि बघा तोरंबा किती लांब आहे.
एक नंबर लंबा एक दीड फूट दोन फीट आहे एक एक जागी.
हां, आणि दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो, चार पाच दाण्याची शेंग आहे.
पुन्हा एक नंबर पुरा चार पाच हे पुन्हा हे दोन पाय ना, एक फीट न वरीस आहे, दीड फूटपर्यंत आहे शेंगा.
हां, चार पाच दाण्याची शेंग आहे. बघा फांद्या किती आहे त्याला.
हं.
तर ही व्हरायटी दहा फुटावर आहे, पूर्ण पॅक झालेला आहे आणि माल भरपूर आणि जमिनीला टेकला माल. बघा पूर्ण माल पूर्ण टेकून जाते.
आता आठ एक दिवसमध्ये हे पुरा टेकून जाते, आठ दिवसात पुरा म, पुरा माल पका.
आता माल पकते पूर्ण, अजून भरला नाही.
हं.
तर आता हे शेवट पंधरा म्हणजे या डिसेंबरमध्ये पूर्ण निघून जाते.
व्हेरायटी एकदम छान आहे.
भरपूर माल आहे.
कास्तकारले असंच व्हेरायटी पाहिजे.
हां, आता यू आर बी प्रक्रियायुक्त असल्यामुळं आता शेवटची कोराजींची आज फवारणी केली, आज सकाळीच केली.
आज
आता दुसरं काही लागत नाही हिला. आता हिला दोन वेळ फक्त खतं दिली, तसं तीन वेळ दिली असती तर अजून आतमध्ये जाता आलं नसतं, ही बारा फुटावर लागली असती. पण हे दोनच वेळ खत दिलं, एकदा सोयाबीन पेरताना आणि नंतर एकदा, बस दोन वेळ, बाकी काहीच गरज नाही पडली. आणि फवारण्यामध्ये फक्त इमामेक्टिन दोन वेळ आणि हे कोराजन.
आता
बघा अशा प्रकारे आहे.
पुरा एक सारखाच आहे पुरा एक झाड.
आणि शेंगाची साईजसुद्धा बघा, पाच दाण्याची, चार पाच दाण्याची, पाच दाण्याची जास्त आहे.
शेंगा चार पाच दाण्याचं जास्त आहे पुरा. कोणता बी झाड पाहिलं तर पुरा एक पुरा पाहिलं.
हे बघा पाच दाण्याची शेंगा, हे पूर्ण पाच दाण्याची शेंगा.
हे बघा,
साधा आणि यायले.
थोडा मर आहे ह्या व्हेरायटीला.
सहा दाणे आहे. हां, या व्हरायटीला फक्त कुठं कुठं मर आहे. हे असं अवचित झाड थोडंसं एक टक्का मर आहे, जास्त नाही.
हे कसा बी थोडा जमीनले बी धरून राहते कुठे कुठे हे व्हेरायटी आता.
हां, आणि लवकर येणारी आहे, एकदम लवकर.
हं. कास्तकारले कसं आहे म्हणलं तर आता लवकर येणार आहे.
आणि ॲव्हरेज चांगला आहे बरं. मागच्या वर्षी थोडीसे झाडं काढले आपण आणि थोडीशा दोन चार प्लॉटमध्येच घेतलं हे, तर एकदम चांगल्या प्रकारे ॲव्हरेज यावर्षीसुद्धा जबरदस्त हे ॲव्हरेज दिली वाटायली साधारणतः.
हे बियाणं मग पुढच्या वर्षी भेटणार आहे का मग कास्तकार?
नाही, आता याच वर्षी भेटते. आता हे यू आर बी प्रक्रिया झाली की एक मार्चपासून सुरू याचं आणि शिवनेरीचं.
हं. शिवनेरी.
शिवनेरी आता यावर्षी अर्ली येणार. मागच्या वर्षी जी लेट आहे ती बंद, अर्ली होणार.
ते बंद. अर्ली वेळ.
हां, अर्लीवाली जी आत्ता आपण प्लॉट पाहिला ती.
हा, बरोबर आहे.
तर हां, तर कशी वाटली?
हे तर एक नंबर छान वाटला. अशी तुरी आम्ही आतापर्यंत आम्ही बी इतक्या वर्षापासून करते.
आणि एवढ्या लवकर येणारी आहे, एकदम लवकर.
हं? एकदम लवकर येणारच पाहिजे. कसं आहे म्हणलं तर कसं आहे, किती खर्च कमी होते, यील्ड बी जास्त येते.
हां, कमी खर्च होते जास्त.
कसं आहे, जमीन वल धरून राहते.
बस बस बस, पूर्ण माल, पूर्ण प्लॉट असा झोपलेला आहे.
आम्ही तर पहिला डाव पाहता असं एकदम तुरीचा प्लॉट.